नगरपरिषदेच्या भूखंडावरील तसेच रस्त्यालगतच्या फुटपाथवरील अतिक्रमण हटवा. संतोष भोपळे, शहराध्यक्ष मनसे. नगरपरिषदच्या मालकीच्या भूखंडावर खाजगी लोकांकडून सदरील जमीन आमची मालकीची असून सदर जमिनीवर छोट्या व्यावसायिकांना टपरी लावण्यासाठी दररोज 200 ते 300 रुपये आम्हाला भाडे द्यावे लागेल असे सांगितले जात आहे व तसे भाडे वसुली केली जात आहे. अशी घटना नाईक चौक येथे दोन ठिकाणी आचार्य यांच्या घरासमोरील देगलूर रोड लगतचा भूखंड, स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांच्या पुतळ्याच्या पाठीमागील भूखंड नगरपालिकेचा आहे का की खाजगी माणसाचा आहे, यावरून 2-3 वेळेस तक्रारी भांडणे झालेली आहेत. नगरपालिकाचे भूखंडावर खाजगी लोकांकडून मालकीचा दावा केला जात असून छोट्या व्यावसायिकांची लूट केली जात आहे. त्यामुळे नगरपालिकाचे भूखंड खाजगी लोकांकडून स्वतःच्या घशात घालण्याचा प्रयत्न केला जात आहे. तसेच नांदेड नाका परिसरात फुटपाथवरील वडापाववाले, भेळ असे छोटे व्यावसायिकांची गर्दी झाल्याने वाहतुकीस पण अडथळा निर्माण झाला आहे. काही वेळा छोट्या व्यावसायिकांमध्ये भांडण झाल्याचे घटना घडलेल्या आहे. तरी माननीय साहेबांनी अतिक्रमित नगरपरिषद मालकीचे भूखंड नगरपालिकेच्या ताब्यात घेऊन विकसित करावेत, तसेच फुटपाथ अतिक्रमण मुक्त करावेत, ज्यामुळे भविष्यात होणारे वाद उद्भवणार नाही. तसेच नगरपालिका मालकीचे भूखंडावर छोट्या व्यावसायिकांचे लूट करणाऱ्या दलालांवर आळा घालता येईल. सदरील विषयास नगरपालिकेने तात्काळ कार्यवाही करावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना उदगीर शहर यांच्या शाखेकडून तीव्र आंदोलन हाती घेण्यात येईल, असे निवेदन मनसे शहर शाखेकडून मुख्याधिकारी नगरपरिषद उदगीर यांना देण्यात आले. हे निवेदन जिल्हाध्यक्ष संजय राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली शहराध्यक्ष संतोष भोपळे, तालुका सचिव सुनील तोडचिरकर, शहर उपाध्यक्ष केदार पुराणिक, मनविसे शहर सचिव रोहित बोईनवाड, दीपक कडक्याळे, पंकज गायमाळी, प्रसाद स्वामी, करण बुर्ले, विनोद चव्हाण, अनिकेत कोळी, दीपक संदेश, शिवम हिवाने, वैभव सांगवीकर, नागेश सांगवी आदींनी दिले.